नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे ग्रामपंचायती येथील युवा उद्योजक कुलदीप भाऊ माणिक मुरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रति शिर्डी शिरगाव येथील शारदा आश्रम मधील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य तर पर्यावरण जनजागृती संदर्भात पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी 100 वृक्षाचं रोपण चौराई देवी डोंगर परिसरात करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी उपस्थित असणारे जे मान्यवर आहेत, आम्ही मान्यवरांकडनं जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काँग्रेसचे तालुका युवक अध्यक्ष राजेश भाऊ वाघोले आहेत. काय सांगाल कुलदीप भाऊ विषयी?
प्रथमतः आमचे मित्र, लाडके मित्र कुलदीप भाऊ मोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक मनापासून शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे कुलदीप भाऊ मोरे मित्रपरिवार आम्ही सामाजिक उपक्रम राबवत असतो. यावर्षी सर्वांनी ठरवलं की शाळेमध्ये शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू द्यायच्या, म्हणून आज आम्ही शिरगावच्या शाळेमध्ये शालेय उपयोगी सर्व विद्यार्थ्यांना वस्तू देत आहेत. सर्वांच्या वतीने कुलदीप भाऊला लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशी त्यांच्याकडून सामाजिक उपयोगी काही कामं व्हावे हीच इच्छा व्यक्त करतो.
या ठिकाणी दारुमरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आहेत ईश्वर वाघोले, काय सांगाल?
नक्कीच आज आनंद होतोय. आमचे सर्वांचे लाडके मित्र कुलदीप भाऊ यांच्या वाढदिवसाने दरवर्षीप्रमाणे नेहमी काहीतरी वेगळं वेगळं करण्याची त्यांची इच्छा असते दरवर्षी वाढदिवसानिमित्त. गेल्या वर्षी पाहिलेले आपण 100 झाडे त्यांनी या ठिकाणी सोमाटणे इथं लावलेली आहे. ह्या वर्षी किंवा शारदा आश्रम इथे आपण लहान मुलांसाठी काहीतरी करायचं, सगळे मित्रपरिवारांनी आपल्या ठरवल्याप्रमाणे ह्याही वर्षी त्यांचा वाढदिवस चांगला आणि अतिशय उत्तम आणि सगळ्यांना शोभेन असा वाढदिवस दरवर्षी ते करतात.
तर या ठिकाणी युवा नेते संदीप भाऊ गराडे आहेत. काय सांगाल मित्राला, काय शुभेच्छा द्याल?
सोमाटणे गावचे युवा उद्योजक आमचे मित्र कुलदीप भाऊ मोरे तसेच त्यांची पुतणी स्वरांजली निलेश शेठ मोरे या दोघांचाही आज वाढदिवस असताना या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवाराच्या वतीने दोघांनाही उदंड आणि निरोगी आयुष्य लाभावे अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. तसेच दरवर्षीप्रमाणे काही ना काही वेगळं उपक्रम ते वाढदिवसानिमित्त घेत असतात. तर यावर्षी आज या शिरगाव येथील आश्रमशाळेमध्ये शालेय उपयोगी वस्तू तसेच ग्रंथ आणि आपले समाजसेवक असतील, थोर व्यक्तींच्या चरित्रावर आधारित अशी पुस्तकं वाटप केलेली आहेत. आणि इथून पुढेही दरवर्षी त्यांच्याकडून असेच उपक्रम, विविध उपक्रम राबवले जावेत अशी त्यांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.
या शारदा आश्रम शाळेचे शिक्षक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय सांगाल सर, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी युवा उद्योजक कुलदीप भाऊ माणिक मुरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रम आयोजित होतोय?
सामाजिक कार्यकर्ते, सोमाटणे गावचे उद्योजक कुलदीप भाऊ मोरे यांचा दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या शारदाश्रम प्राथमिक आश्रमशाळा शिरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी जी विमुक्त जाती आणि भटक्या जमातीसाठी जी शाळा आहे तेथील 120 मुलांना शैक्षणिक साहित्य त्यांनी आणलेलं आहे. तसेच भरभरून असा खाऊ आणि इतर साहित्यही त्यांनी दिलेलं आहे. मी सर्वांच्या वतीनं त्यांचे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो की त्यांचं आरोग्य उत्तम राहो आणि जे काही सामाजिक कार्य त्यांचं जे आहे ते उत्तरोत्तर वाढत राहो अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि शाळेतर्फे आभार मानतो. धन्यवाद.
ज्यांचा आज वाढदिवस आहे, 24 सप्टेंबर 2024 रोजी सोमाटणे गावचे युवा उद्योजक कुलदीप भाऊ माणिक मुरे पाटील यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, दरवर्षी तुम्ही वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन केलं जातंय, यावर्षी वृक्षारोपण आहे, शैक्षणिक साहित्य वाटप आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी कुलदीप माणिक मोरे व माझी पुतणी निलेश स्वरा निलेश मोरेचाही आज वाढदिवस आहे. माझे सर्व मित्र परिवार यांनी आज ठरवलं की आपण प्रत्येक वर्षी काही ना काही उपक्रम राबवतो. मग यावर्षी शारदा आश्रम शिरगाव येथे सर्व मुलांना साहित्य वाटप व ग्रंथालयमध्ये त्यांना लायब्ररीमध्ये ग्रंथालय किंवा मुलांना गोष्टीच्या पुस्तके किंवा मग त्यांना चांगल्या चांगल्या पुस्तकं द्यायचं मित्रपरिवाराने ठरवलं. यामुळे आम्ही तसेच चौराईदेवी डोंगरामध्ये आम्ही 120 वृक्षारोपण, तसेच आडल्यामधील शंकर डोंगराच्या वरती तिथे आम्ही बेलाच्या झाडांचं वृक्षारोपण केलेले आहे व दरवर्षी आम्ही असाच उपक्रम राबवतो आणि इथून पुढे असेच राबवतो.
तर वाढदिवस हा एक आगळा वेगळा आणि समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा केला पाहिजे. समाजाचं काही देणं आहे. सामाजिक बांधिलकीमधनं युवा उद्योजक कुलदीप भाऊ माणिक मुरे पाटील यांच्या वतीनं हा जो वाढदिवस आहे इतरांना आदर्श निर्माण करून देणार आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.